नमस्कार. लाडकी बहीण योजना तीन डिसेंबरचे महा अपडेट एकवीसशे रुपये खात्यात येणार आहे आणि याची आता तारीखही फायनल झालेली आहे. पण यासाठी तुम्हाला जे दोन कागदपत्र लागणार आहे त्याबद्दल अत्यंत महत्त्वाचे अपडेट सरकारकडून आलेले आहे, ते मी तुम्हाला आपणास या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अतिशय महा बिग ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी आणि सर्व भाऊंनी हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा. कुठेही तुम्ही जर मध्ये व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काही माहिती कळणार नाही आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये येणार नाही. तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ लक्ष देऊन बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे की मुख्यमंत्री कोण होणार. आता तसं बघायला गेलं तर देवेंद्रजी फडणवीस साहेब जे आहेत त्यांच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे असं सर्वदूर प्रसारमाध्यमातून कळत आहे. तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेला आता काही प्रॉब्लेम नाही आहे आणि तसंही सर्व बहिणींच्या डोक्यामध्ये जी शंका आहे, संशय आहे की जर एकनाथरावजी शिंदे जर आले तरच लाडक्या बहिणीला पैसे मिळतील आणि लाडकी बहीण योजना सुरू राहील, पण असे काही नाही आहे, असे काहीही नाही. कारण की आता ही योजना या तिघांनी सुरू केली होती, जसं की ए देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार. तर या तिघांनीही ही योजना सुरू केली होती आणि हे तिघंही ही योजना पुढे कंटिन्यू सुरू ठेवणार आहे. कारण की आता लाडकी बहीण योजना ही यापुढे आता पुढे पाच वर्ष ही कंटिन्यू कंटिन्यू सुरू राहणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी तुमच्या डोक्यातून मनातून ही शंका काढून टाका की आता तुम्हाला पैसे येणार की नाही, दर महिन्याला तुम्हाला हप्ता लाडकी बहीण योजनेचा येणार की नाही, तर नक्की येणार. आणखीन बघा, कारण की आता सर्व बहिणी इतक्या म्हणजे सर्व बहिणींनी इतकं भरभरून मतदान केलेलं आहे बी जे पीला, एकनाथरावजी शिंदेंना. त्यामुळे बघा कसं आहे आता लाय म्हणजे फक्त एवढंच नाही, बाकीचे पण त्या गोष्टीला त्या गोष्टी पाठीमागे कारणं आहेत, पण लाडकी बहीण योजना ही तर महा गेम चेंजर म्हणून ठरलेली आहे आणि असं भरघोस असं यश आता बी जे पीला मिळालेलं आहे आणि एकनाथरावजी शिंदेंनासुद्धा मिळालेलं आहे आणि अजितदादा पवारांनासुद्धा मिळालेलं आहे. तर लाडकी बहीण योजना त्याच्यामुळे बंद होणार नाही. सगळ्यात मोठा तुमच्या डोक्यातला जो भ्रम आहे तो तुम्ही काढून टाका, कारण की आता बी जे पी सरकार आल्यामुळे आता हे बी जे पी सरकार यापुढे पाच वर्ष हे सरकार आता कंटिन्यू राहणार आहे, त्यामुळे ही योजनासुद्धा यापुढे पाच वर्ष कंटिन्यू राहणार आहे. त्याच्यामुळे कायमचे तुम्ही निश्चिंत होऊन जा. कारण की बघा, लाडक्या बहिणींनी लाडक्या बहिणींनी जी साथ दिलेली आहे, लाडक्या बहिणींनी जे म्हणजे आत्मविश्वासाने त्यांनी सगळ्यांना निवडून आणलेलं आहे, मतदान केलेलं आहे. त्यामुळे ही ही जी योजना आहे ना, ही लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरलेली आहे. त्यामुळे भरघोस असं यश मिळालेलं आहे. आणि आता लवकरच म्हणजे बघा काय माहिती आहे का, एकनाथरावजी शिंदेंना काय म्हणतात आता सगळेजण की लाडका भाऊ. एकनाथरावजी शिंदे आता हे लाडका भाऊ म्हणून संबोधले जात आहेत. त्यामुळे आता सगळ्यांचे ते लाडका भाऊ बनलेले आहेत. तर ब बहिणींना काय म्हणायचं आहे, महत्त्वाचा अपडेट काय सांगायचं आहे की तुम्ही बघा, जुलैपासून आता जुलैमध्ये ही योजना सुरू झाली आणि बऱ्याच ताईंनी जुलैमध्ये अर्ज केले, काहींनी ऑगस्टमध्ये अर्ज केले, काहींनी सप्टेंबरमध्ये आणि काहींनी पंधरा ऑक्टोबरच्या शेवटच्या म्हणजे दिवस होती, शेवटची मुदत होती पंधरा ऑक्टोबरच्या रात्रीच्या बारापर्यंत मुदत वाढविली सरकारने, मुदत वाढविली. त्यामुळे तुम्हाला पंधरा ऑक्टोबरच्या रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता आले. तर बघा, फडणवीस साहेबांनी सुद्धा आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार असे तिघांनीही या योजनेसाठी भरपूर असे परिश्रम घेतलेले आहे. भरपूर त्यांनी आपल्यासाठी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी बरंच काही त्यांनी योजनेमध्ये चेंजेस केले, त्याची मुदत वाढवत गेले. आणि पहिले तर फक्त जुलैपर्यंतच मुदत होती, मग पुन्हा त्यांनी ऑ ऑगस्टमध्ये मुदत वाढवली, पुन्हा सप्टेंबरमध्ये, कारण की बऱ्याच बहिणी अशा होत्या की त्यांचे अर्ज भरायचे राहून गेले होते. बऱ्याच अशा ताई होते की त्यांचे आधार लिंक नव्हती, बऱ्याच अशा बहिणी होत्या की त्यांचं डी बी टी ऑन नव्हतं. असे अनेक बरेच कारणं होते की त्या बहिणींचे, बऱ्याच ताईंचे तर खातेच नव्हते ओपन बँकांमध्ये. तर अशा सर्व गोष्टी सगळ्या बघता सरकारने पुन्हा तुमची तुमच्यासाठी ही लाडकी बहीण योजनेची मुदत वाढवून दिली. असं करत पंधरा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला मुदत दिली होती सरकारने आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत बऱ्याच ताईंचे म्हणजे अर्ज आलेले आहेत. तर आता जे म्हणजे ऑक्टोबरमध्ये जे अर्ज आले त्या बहिणींचे अर्ज मंजूर व्हायचे बाकी आहेत, त्या बहिणींच्या अर्जांची स्क्रुटिनी व्हायची बाकी आहेत आणि सगळं काही आता हे होणार ते मुख्यमंत्रीचा मुख्यमंत्रींचा जो शपथविधी आहे त्यानंतर मुख्यमंत्री जे सरकार येईल त्यानंतर तुम्हाला हे सगळं सगळ्या ताई ज्या ज्या ताई राहिलेल्या आहेत की अशा बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नाहीत, तर अशा सर्व बहिणींनासुद्धा आता मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की ज्या ताईंना आत्तापर्यंत एक रुपयाही आला नाही आणि त्या ताईंचे अर्ज मंजूर आहे, त्या ताईंचे अर्ज अर्ज हे स्क्रुटिनी झालेले आहेत, तर अशा ताईंना किती पैसे येणार आहेत. आणि ज्या ताईंना साडेसात हजार रुपये आलेले आहेत तर अशा ताईंना आता किती पैसे येणार. आणि ज्या ताईंनी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरलेला आहे पण त्यांना पैसे आले नाहीत अशा ताईंना किती पैसे मिळणार. आणि जो बोनस आहे दिवाळीचा साडेपाच हजार रुपये जो बोनस आहे तो कोणत्या बहिणींना मिळणार आहे आणि किती मिळणार आहे हे सुद्धा आपण पुन्हा या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स बघणार आहोत.
तर बघा, व्हिडिओ सुरू झाला की सगळेजण व्हिडिओ बघण्यामध्ये मग्न होऊन जातात आणि व्हिडिओला लाईक करायला सगळेजण विसरून जातात. तर सर्व बहिणींना, सर्व भाऊंना विनंती आहे, सर्व माझ्या मैत्रिणींना, सर्व माझ्या मित्रांना विनंती आहे की तुम्ही सर्वात आधी व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे आता या पुढचा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे, साडेसात हजार रुपये आहेत, साडेपाच हजार रुपये दिवाळी बोनस आहे आणि अन्नपूर्णा योजनेचे अडीच हजार रुपये आहे, असे सर्व पैसे जर तुमच्या खात्यामध्ये यावे असे जर तुम्हाला वाटत असेल, म्हणजे सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावे पोहोचतील असे वाटत असेल, तर तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करा आणि ऑलवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार, तरच तुम्हाला या पुढचे महत्त्वाचे सरकार जे काही अपडेट्स देणार आहे ते अपडेट्स तुमच्यापर्यंत केव्हा पोहोचतील, जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब कराल, बेल आयकन प्रेस करा आणि ऑलवर तुम्ही टच कराल, तरच तुम्हाला हे नोटिफिकेशन मिळणार. तर बघा, पुन्हा सांगते मी की जर तुमचे या बँकांमध्ये जर खातं असेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर कोणत्या या बँक आहे, तर विजया बँक आहे, देना बँक आहे, सिंडिकेट बँक आहे, Allahabad bank, Oriental Bank of Commerce, United Bank of India, State Bank of Bikaner and Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore आणि भारतीय महिला बँक आणि आंध्र बँक आणि कॉर्पोरेशन बँक. जर अशा प्रकारच्या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. तर बघा, हे जे आहे तुम्हाला आता मी तुम्हाला याचं एक्सप्लेनेशन देत आहे की ज्या बहिणींना जुलै ते नोव्हेंबरपर्यंत एकही रुपया आला नाही अशा बहिणींना साडेसात हजार रुपये येणार आणि डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये येणार आणि दिवाळीचं जे बोनस आहे पाच हजार पाचशे रुपये ते सुद्धा येणार आहे आणि अन्नपूर्णा योजनेचे अडीच हजार रुपयेसुद्धा तुम्हाला येणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री शपथविधी सोहळा हा पाच डिसेंबरला होणार आहे, संध्याकाळी पाच वाजता आझाद मैदान मुंबईला. तर लाडक्या बहिणींची चिंता आता संपलेली आहे आणि अखेर पाच तारीख फायनल झालेली आहे की पाच तारखेला हा आता हा मुख्यमंत्री शपथविधी सोहळा आहे आणि त्या सोहळ्यालाच आता मुख्यमंत्री हे जे कोणी होणार असतील ते शपथविधी घेतील आणि मग मुख्यमंत्री शपथविधी सोहळा जसाही संपेल तसंही लगेच तिथूनच तुम्हाला सर्व बहिणींना डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये हे जमा करण्यात येतील. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत एक रुपयाही आला नाही अशा बहिणींनासुद्धा सर्व पैसे मिळणार आहे. तर बघा, सर्व बहिणी काय करा, आता तुम्ही खूप खूप आनंदी व्हा, कारण की आता तुमची प्रतीक्षाही संपलेली आहे आणि लाडक्या बहिणींची चिंताही आता सर्व संपलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या बहिणी आनंदी व्हा, खुश व्हा आणि तुम्ही सगळीकडे सगळ्या बहिणींना हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर सगळीकडे हा व्हिडिओ पाठवा. अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यात जास्त जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, जास्तीत जास्त भावांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे सगळ्यांना ही महत्त्वाची माहिती मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा.
आणि ऑलवर टच करा, तरच तुम्हाला सरकारची माहिती, नवीन माहिती आली, कुठलेही नवीन अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचणार. म्हणून सर्व जणांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. हां, तुम्हाला किती आतापर्यंत पैसे मिळाले आहे ते सर्वांनी कमेंट करा. तुम्हाला कितीही पैसे जरी मिळाले असतील किंवा एक रुपयाही आला नसेल, त्याप्रमाणे जशी तुमची आत्ताची पोझिशन आहे त्याप्रमाणे तुम्ही कमेंट करा, म्हणजे सर्व ही माहिती सरकारपर्यंत पोहोचते आणि सरकार त्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेते. म्हणून सर्वांनी कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हां.